स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर सर व महाराष्ट्र अध्यक्ष हेमंत जावीर सर यांच्याकडून श्री योगेश एकनाथ झोडगे यांची स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा दिव्यांग महाराष्ट्र अध्यक्ष यापदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर श्री संतोष लकडे यांची कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. दीपाली सुतार यांची इचलकरंजी शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी श्री सागरजी लोंढे सर यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी विकास गायकवाड सर, अधिकार पत्रकार संघाचे दयानंद जावीर, श्री राजू पाळेकर, सूर्यकांत गेजगे, भानुदास बल्लाळ, सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिलजी वाघेला, संजय गेजगे, झेडपी अध्यक्ष गोरख हातेकर, अखिल भारतीय लोहार समाज संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सामाजिक नेते श्री सेवकभाऊ आयवळे साहेब, बारामती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष लोहार समाज संघटना श्री संतोष नामदास सरदार, स महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष महाराष्ट्र अण्णा गेजगे, सचिन गेजगे, सामाजिक कार्यकर्ते महेशजी अहिवळे, श्री जनार्दन गोरे, पत्रकार लखनभाऊ खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ चितारे, आकाश वस्ताद भोसले, सामाजिक कार्यकर्ते दादा केंगार यंग ब्रिगेड होलार समाज महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थिती पदाधिकारी सर्व कार्यकर्ते यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री हेमंतजी जावीर सर यांनी मार्गदर्शन केले.